नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एफ डीपेक्षा जास्त सुरक्षित आणि जास्त परतावा देणारे योजना कोणत्या आहेत. तर केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला ट्रेजरी बिल्स कमी दिवसाचे किंवा जास्त दिवसाचे बिल्स असतात, ते बॉन्ड्स काढतात, रिझर्व्ह बँकमध्ये काढतात. तिथं खातं उघडून तुम्ही जर ते बॉन्ड्स घेतले तर त्यामध्ये जास्त परतावा हा मिळतो. जसं एका सोनाराच्या दुकानात गणपतीला तुम्ही एक कुपन घेतले आणि ते कुपन जर तुम्ही दिवाळीमध्ये त्यांनी सांगितले की तुम्हाला दहा हजाराचं सोनं मिळेल, साडेनऊ हजाराचं कुपन काढून जर दहा हजाराचं दिवाळीला कुपन वर सोनं मिळेल असं सांगितलं तर पाचशे रुपये हा परतावा मिळतो. तसंच आहे हे ट्रेजरी बिल्स किंवा गव्हर्मेंट बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करण्याचं, ते कमी दिवसाचे किंवा जास्त दिवसाचे हे असतात. त्याच्यात अनेक प्रकार आहेत, हे तीनच प्रकार आज आपण पाहिले आहेत. तरी बॉन्ड्समध्ये तुम्ही एफ डीपेक्षा जास्त परतावा देतो. स गव्हर्मेंट हे त्याच्या सुधारणा कामांसाठी हे बॉन्ड्स देत असते आणि परतावा त्यामध्ये मिळत असतो. रिझर्व्ह बँकमध्ये परतावा देण्याचं काम चालू असतं. तर आज आपण पाहणार आहोत दुसरा एक प्रकार, ज्याच्यामध्ये बी ट्वेल्व कमी पडल्यानंतर शरीराला थकवा येतो. तसेच शरीराला थकवा आल्यामुळं शरीर थकतं आणि काम करण्याची इच्छा राहत नाही. त्यामध्ये तुम्ही काय उपाय करू शकता त्याविषयी आज आपण खाद्यपदार्थामध्ये काय बोलणार आहोत त्याविषयी बोलणार आहोत. तर त्याच्यामध्ये व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन दोन्हीसाठी देखील आपण उपाय सांगणार आहोत. तर व्हेजिटेरियन तुम्ही असाल तर तुम्ही रात्री एक मूठभर चणे हे धुवून त्यामध्ये काळे मनुके भिजत घातले आणि सकाळी उठून दोन दोन खाल्ले असता तुम्हाला त्याच्यामध्ये बी ट्वेल्व शरीराचे कमी झालेले भरून निघण्यास खूप मदत होते. तसंच तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर उकडलेली अंडी खाल्ल्याने तुम्हाला ते बी ट्वेल्वची कमतरताही भरून निघते. अशा पद्धतीने सकाळची दोन आणि संध्याकाळची दोन उकडलेली अंडी खाल्ले असता तुम्हाला त्याच्यामध्ये फरक पडतो. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपले नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा. आवडला तर लाईक करून, लाईक नाही केला तरी चालेल, पण सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबण्यास अजिबात विसरू नये, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला ही लगेचच मिळेल. जेणेकरून.
तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ मिस नाही होणार. अशा पद्धतीने हे सगळं फ्री आहे आणि तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर आपले ग्रुप, नातेवाईक आणि मित्रमैत्रिणीमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना देखील याचा उपयोग होईल. तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवावं. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंट करून कळवावं. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग पुढच्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुमच्या ज्ञानात भर पडेल. धन्यवाद.